दैनिक समर्थ गावकरी वतीने राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते रमेश वायदंडे यांना समाज सेवारत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. दैनिक समर्थ गावकरीचे डॉक्टर विश्वासराव आरोटे, संपादक सामाजिक कार्यकर्ते नानजीभाई ठक्कर तसेच संजय फुलसुंदर, शिर्डीचे माजी नगराध्यक्ष अनिताताई जगताप, माजी उपनगराध्यक्ष विजयभाऊ जगताप, आध्यात्मिक गुरु नारायण शेलारबाबा तसेच राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे, शिर्डी शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, आर पी I जिल्हाध्यक्ष बनसोडे आदी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला आहे. यावेळी दैनिक समर्थ गावकरीच्या वतीने त्यांना पोलीस वाटचालीस पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ईश्वर पगारे, अजय कांबळे, योगेश पगारे, अविनाश आरणे, सौरभ पगारे, दीपक सोळशे, ऋतिक गायकवाड, संदीप राजपूत, केशव देवरे, अंबादास पगारे, शिवनाथ शेजूळ, विष्णू कांबळे, आकाश आरणे, रवी डोके, सचिन आरणे, विशाल पगारे, ऋतिक हरणे सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.